हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या छानशा एका ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची आणि इथे संध्याकाळचा स्वयंपाक तर चालूच होता माझा. एका टोपामध्ये भात शिजायला घातला होता आणि एका बाजूला भाकरी चालू होत्या आणि त्याचबरोबर ना इथे छोट्याशा टोपामध्ये मेथीदाणे शिजत होते. तर तुम्ही म्हणाल की मेथीदाणे काय स्वयंपाकासाठी खाणार आहे का? तर मेथीदाणे स्वयंपाकासाठी नाही, तर अनुष्काचा ना हेअर फॉलचा प्रॉब्लेम भरपूर दिवसापासून सुरुवात झालेला आहे आणि तिचे ना खूप जाड केस होते अगोदर आणि आत्ता ना एकदम केस गळून गळून ना एकदम पातळ झालेत केस. तर ना मी यूट्यूबवरती सर्च केलं होतं, तर मला ना ही आयडिया भेटली की ना मेथीदाणे जे आहेत ते 2 चमचे रात्रभर भिजू घालायचे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 1 ग्लास पाण्यामध्ये हे मेथीदाणे शिजवून घ्यायचे आणि जोपर्यंत त्याचा पूर्ण रस उतरत नाही तोपर्यंत ते पाणी शिजवत राहायचं आणि मग ते शिजलेलं पाणी जे आहे ना ते एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि मग ते स्प्रे बॉटलने ना ते पाणी जे आहे मेथीदाण्याचं ते रोजच्या रोज असं जी डोक्याची जी माथा असतो ना त्या माथ्यावरती म्हणजे जे स्काल्प असते ना आपली डोक्याची, त्याच्यावरती ना ते पाणी जे आहे ते स्प्रे करायचं. तर इथे बघा आता खळखळून मेथीदाणे जे आहेत ते उकळत आहेत आणि पूर्ण ते मेथीदाणे फुटलेले आहेत आणि त्याचा रस जो आहे तो पूर्ण त्या पाण्यामध्ये विरघळलेला आहे. इतपतच त्याला शिजवायचं होतं. तर आता इथे ना सोबतच माझा रात्रीचा स्वयंपाक पण चालू होता. तर वैभव गेला होता चिकन आणायला आणि इथे मी बाकीचं तोपर्यंत भाकरी आणि भात वगैरे शिजवून घेत होते. आणि ना मेथीदाण्याचं हा जो रस आहे तो डोक्यामध्ये स्प्रे करायची ही आयडिया ना मला एकदम सोपी वाटली. कारण की ना काही जण ना तेलामध्ये वगैरे मेथीदाणे शिजवून ते तेल लावत असतात डोक्याला, पण हे मुलींचं कसं आहे, मुली रोजच्या रोज तेल वगैरे लावत नाहीत, त्यामुळं ना हे पाणीचं असं स्प्रे केलं ना रोजच्या रोज तर केस गळती जरा थांबेल आणि केस गळती जरी नसली थांबेल तरी पण नवीन केस उगवायला मदत होते याच्याने. तर इथे ना माझा स्वयंपाक चालू होता, भात पण ऑलमोस्ट शिजला होता आणि भाकरी पण होतच आल्या होत्या. तर तोपर्यंत अनुष्का ना चिकन बनवण्यासाठी जो मसाला लागतो म्हणजे खोबरं, कोथिंबीर, टमाटे वगैरे हे सगळं चिरत होती आणि लसूण वगैरे सोलत होती. तर अनुष्का भाजीची तयारी करत होती, तोपर्यंत इथे मी भाकरी वगैरे सगळ्या बनवून घेणार आहे.
आणि आता हे पीठ जे आहे हे थोडंसं कलर चेंज दिसतोय तुम्हाला, म्हणजे पिवळ्या कलरची भाकर दिसते. त्यांना हे काय झालं माहिती आहे का की दुपारची ना डाळ बाकी होती आणि आता चिकन बनवलं तर डाळ कोणी खाणार नाही, त्यामुळं ना मी ती डाळ टाकून म्हणजे पाण्याच्या ऐवजी ना डाळ टाकून थोडंसं पीठ मळलं आणि त्याची अशी भाकर म्हणजे 2 भाकरी तयार करून घेतल्या डाळीच्या. तर ना अशी भाकर ना खूप छान लागते, असं नुसते पण खायला खूप छान लागते, कारण की ना त्यामध्ये डाळ असते त्यामुळे. आणि याच्यामुळे ना म्हणजे भाकर पण टेस्टी लागते आणि सोबतच ना आपली जी डाळ आहे ती पण वाया जात नाही. आणि काही भाजी असो किंवा डाळ असो किंवा कुठलंही वरण असो, अशा प्रकारे जर आपण भाकरी वगैरे करत असेल ना तर त्या पिठामध्ये पाणी न वापरता जर ते वरण किंवा काही भाजी वगैरे असेल तर ती वापरली ना तर भाकर खूप टेस्टी लागते. जी न खाणारे माणसं असतात ते सुद्धा भाकर खायला मागतात. तर इथे बघा वैभवदादा आला, चिकन दिला आणि लगेच खेळायला गेला खाली. आणि संध्याकाळचा वेळ असला की तो अजिबात घरामध्ये थांबत नाही, लगेच जातो आणि खेळायला सुरुवात करतात मुलं. तर गार्डनमध्ये सुद्धा बऱ्याचशा महिला बसलेल्या असतात, बरीचशी लहान मुलं असतात, खेळत असतात. आणि संध्याकाळचं वातावरण ना खूप म्हणजे छान वाटतं इथे, एकदम प्रसन्न वाटतं. सगळ्यांचं ना किलबिलाहट असतो, सगळ्यांचे आवाज सगळे म्हणजे खेळताना वगैरे खूप छान वाटतं ते ऐकून आणि बघून. आणि दुपारच्या टायमाला मात्र सगळं सुमसाम असतं आणि समोरच ना मोकळं मैदान आहे, त्यामुळं तर अजूनच म्हणजे हे वाटतं की कोणी इथे माणसं आहेत की नाही असं वाटतं माहिती आहे का, कारण हे एवढं सुमसाम वाटतं, कारण उन्हाचं एवढं कडाक्याचं आहे की कोणी घराच्या बाहेर निघायला सुद्धा मागत नाही, त्यामुळं ना खूप दुपारच्या टायमाला सुमसाम असतं. पण जसं जसं हळूहळू ऊन कमी होईल तसं तसं मग हळूहळू सगळेजण जमा होतात आणि संध्याकाळच्या टायमाला सगळे गार्डनमध्ये फुल भरलेले असते, सगळे गर्दी झालेली असते. तर आता इथे ना भाकरी वगैरे सगळ्या झाल्या. त्यानंतर जे काही भाकरी बनवण्यासाठी ताट आणि हे जे टोप वगैरे काढला होता ते पटकन धुवून घेतला. आणि असंच मी एक एक काम झालं ना तर जे काही भांडे वगैरे असतात ते पटापट धुवून घेते, कारण की ना जर आपण स्वयंपाक करताना एक एक भांडे असेच पडत गेले आणि ते वॉश बेसिनमध्ये आपण जमा करत राहिलो तर मग स्वयंपाक होईपर्यंत ना पूर्ण भांड्यांचा ढीग लागतो आणि वॉश बेसिन पूर्ण भरलेलं असतं भांड्यांनी. आणि स्वयंपाक बनवून तर कंटाळा आलेलाच असतो, त्यानंतर ते भांडे घासताना अजून जास्ती कंटाळा येतो. त्यामुळे ना लगे हात म्हणजे असं एक एक काम उरकलं की पटापट जे काही म्हणजे भांडे रिकामे झालेले असतात ते पटापट मी लगेच धुवून घेते आणि त्यामुळंच माझं काम एकदम हलकं होतं. तर आता इथे भाकरी झालेल्या होत्या आणि तवा गरम होता तर गॅस बारीक केला आणि आता याच्यावरती ना हे जे खोबरं कापलं होतं ना हे भाजून घेते व्यवस्थित.
तर ना हे खोबरं चुलीमध्ये वगैरे भाजतात गावाकडं आणि खूप छान लागतं त्यामुळे. तर खोबरं, कांदा वगैरे, टोमॅटो वगैरे हे ना म्हणजे चुलीचा जो विस्तव असतो ना त्याच्यामध्ये भाजून घेतात, ते खूप टेस्टी लागतं. पण आता आपल्या इथे चूल कुठून आणायची, त्यामुळे ना मी अशा प्रकारे ना तव्यामध्येच हे खोबरं वगैरे भाजून घेते. आणि कांदा पण म्हणजे चिरला होता, मोठा मोठा चीर म्हणून सांगितलं होतं तिला, तरी पण तिनं थोडासा बारीक चिरला. तर तो पण कांदा पण आणि टोमॅटो पण मी असं थोडंसं तेल टाकून भाजून घेते आणि म्हणजे जेणेकरून ना त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे एवढं भाजून घेते. आणि त्यानंतर मग सगळं मिक्स करून वाटून घेते. आणि काही जण ना असं डायरेक्टली गॅसची जी आग असते त्याच्यावरतीच असं खोबरं वगैरे भाजून घेतात किंवा एखादी जाळी ठेवतात आणि टोमॅटो, खोबरं, कांदा वगैरे असं भाजून घेतात. पण म्हणजे काही काही जण ना आजकाल हे पण बोलायला चालू केलेत की ना ही गॅसची जी आग असते ना ही आपल्या आरोग्यासाठी चांगली नसते, याच्यावरती काहीही भाजणं किंवा ते नाही का फुलके वगैरे बनवतात, तर हे अशा टाईपचं ना गॅसवरती बनवणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं असं पण ऐकण्यात येतं. त्यामुळं ना मी आपलं साधी सोपी पद्धत हे करते, यूज करते आणि तव्यावरतीच मी जे काही खोबरं, टोमॅटो, कांदा वगैरे आहे ते भाजायचं ते भाजून घेते. तर आता तोपर्यंत ना साहेब पण आले होते आणि ज्या दिवशी ना असं चिकन किंवा काही मासे वगैरे असे आणायचे असतात बाहेरून काय, त्या दिवशी मात्र स्वयंपाकाला थोडाफार उशीर होतो. बाकी रोजचं जे घरामध्ये जे आहे ते बनवायचं असेल तर मग मात्र स्वयंपाक माझा आत्तापर्यंत झाला असता. पण आज हे चिकन आणायलाच वैभवने उशीर केला, त्यामुळं थोडासा लेट झाला. तर आता साहेब आले होते आणि ते फ्रेश व्हायला गेलेत, तोपर्यंत त्यांच्यासाठी चहा बनवते अद्रकचा आणि सोबतच माझ्यासाठी सुद्धा चहा बनवते, कारण की अद्रकचा चहा म्हणला की मग मला पण आवडतो. पण इथे ना काळा चहा बनवते मी आणि साहेबांसाठी म्हणल्यावर काळा चहाच बनवावा लागतो, त्यामुळं काळा का असेना पण अद्रकचा कडक चहा पिला ना तर छान वाटतं. तर आता इथे ना जे काही म्हणजे भाजायचं होतं, कांदे, टोमॅटो, खोबरं सगळं भाजून झालेलं आहे आणि सोबतच हे मेथीदाणे पण उकडलेले ते पण थंड झालेले आहेत. तर हे बघा, तर हे पाणी जे आहे ना ते थंड झालेलं आहे. तर आता हे ना गाळून घेणार आहे मी आणि एका स्प्रे बॉटलमध्ये हे पाणी भरून घेणार आहे. आणि मेथीदाणे ना आपल्या आरोग्यासाठी पण भरपूर चांगले असतात, आपल्या केसांसाठी चांगले असतात, आपल्या स्किनसाठी चांगले असतात. त्यामुळं ना मेथीदाणे म्हणजे रोजच्या आहारामध्ये सुद्धा म्हणजे थोडंफार रात्रीचं असं भिजवून ठेवायचं आणि सकाळी उठून एखादा चमचा जर मेथीदाणे आपण रोज खाल्ले ना तरीसुद्धा आपले केस एकदम छान राहतात असं बोलतात. तर आता इथे खाणं तर हे अनुष्का शक्य नाही, कारण की थोडंसं कडवट असतात मेथीदाणे, त्यामुळं ते खाणार नाही. पण हे फक्त अशा प्रकारे स्प्रे करायचं रोजच्या रोज केसांमध्ये, तर ही एकदम सोपी पद्धत आहे, त्यामुळे ही नक्की करेल ती.
तर आता चहा पण घेऊन झाला आणि अनुष्काचं ते बनवलेलं जे औषध आहे ना ते सुद्धा स्प्रे बॉटलमध्ये व्यवस्थित भरून ठेवलं. त्यानंतर आता इथे ना चिकन आणलं होतं तर ते धुवून घेते आणि शिजायला टाकते. त्यानंतर मग त्याला फोडणी वगैरे देता येईल. आणि तोपर्यंत हा मसाला पण एकदम थंड झाला होता, तर आता याला वाटून घेते मिक्सरमध्ये. आणि हे चिकन धुताना ना म्हणजे एकदम स्वच्छ नळाखाली धुवावं लागतं आमच्या इथे. थोडंसं जरी काही हे वाटलं ना तरीसुद्धा ते साहेबांना आवडत नाही, त्यामुळं ना असं एक एक पीस असं स्वच्छ नळाखाली धुवून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये ना हळद टाकली थोडीशी आणि थोडंसं ना अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. तर इथे ना अनुष्काने अद्रक लसूण हे ह्या ग्लासामध्ये वाटलं होतं छोट्याशा, ते माझ्याकडे ना उकळ नाही आहे त्यामुळं ग्लासामध्ये वाटते. तर इथे ना थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकलं, म्हणजे हळद, मीठ आणि लसणाची पेस्ट, अद्रक लसणाची पेस्ट हे सगळं ना मिक्स करायचं आणि त्याला ना तेलामध्ये फोडणी द्यायची. तर आता इथे वाडगं ठेवलं आहे मी आणि त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं जेवढं लागतं तेवढं. आणि आता तेल गरम झालं, त्यानंतर हे जे मिक्स केलेलं चिकन जे होतं ते सगळं याच्यामध्ये फोडणी देणार आहे. आणि याला ना पाणी न टाकता शिजवून घ्यायचं, म्हणजे थोडा वेळ पाणी नाही टाकायचं, त्यानंतर मग याच्यामध्ये पाणी टाकू शकतो. तर आता इथे चिकन शिजत होतं तोपर्यंत मी ते चिकनचा जो मसाला आहे तो बनवण्याची तयारी करत होते, म्हणजे वाटण्याची तयारी करत होते. आणि आता मिक्सरला हे सगळं वाटून घेणार आहे मी. तर सर्वात अगोदर ना खोबरं वाटून घेते आणि खोबरं एकदाशी वाटून झालं ना त्यानंतर हे बाकीचा जो सगळा मसाला आहे ना तो सगळा एकत्र करून वाटता येतो. पण खोबरं अगोदर वाटणं हे महत्त्वाचं आहे, कारण की ना खोबरं जर आपण असंच टाकलं, सगळा मसाला एकदम मिक्स करून टाकला तर ते लवकर वाटत नाही. त्यामुळं अगोदर खोबरं वाटून घेतलं आणि त्यानंतर खोबरं बारीक झाल्याच्यानंतर बाकीचा सगळा मसाला त्याच्यामध्ये टाकला आणि वाटून घेतला. तर याच्यामध्ये ना थोडंसं लसूण टाकायचं होतं, तर ही जी अद्रक लसणाची पेस्ट केली होती तीसुद्धा मी याच्यामध्ये टाकली आणि थोडंसं पाणी टाकून याला वाटून घेतलं. तर आता इथे चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजलं होतं आणि आता याला ना फोडणी द्यायची होती. तर सुकं चिकन वेगळं बनवते आणि रस्सा वेगळा बनवते. तर त्यासाठी ना चिकन झारणीने एका काढून घेतलं वेगळं आणि त्यानंतर रस्सा वेगळा केला.
आणि या गरमीच्या दिवसामध्ये असं किचनमध्ये उभं राहून, गॅसच्या समोर उभं राहून काम करणं हे खूप अवघड आहे. कारण की ना एवढी अफाट गरमी सुटलेली आहे की ना थोडा वेळ जरी गॅसच्या इथं उभं राहिलं ना तरी पण माणूस घामाघूम होतं. आणि माझ्या घरात तर एवढ्या मोठ्या मोठ्या विंडो आहेत, एवढी मोकळी जागा आहे की हवा भरपूर येते, तरीसुद्धा उष्णता एवढी वाढलेली आहे की गरम होतंच. आणि स्वयंपाक बनवणं म्हणजे एखाद्या युद्धाला चालल्यासारखं वाटतंय, एवढं अवघड झालं आहे स्वयंपाक बनवणं. तर फ्रेंड्स आता इथे ना तेल म्हणजे 2-3 चमचे तेल टाकलं टोपामध्ये आणि त्यानंतर जो वाटलेला मसाला आहे फक्त तेवढाच मसाला मी टाकला, दुसरं काही टाकलं नाही याच्यामध्ये. आणि आता हा मसाला जो आहे हा तेलामध्ये व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे आणि याच्या ना कढीला एकदम असं तेल सुटलं पाहिजे, असा इतपत तो मसाला फ्राय करून घ्यायचा. तर इथे बघा मसाला एकदम व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना पावडरचे मसाले टाकून घेणार आहे मी. तर पावडरच्या मसाल्यामध्ये ना सर्वात आधी हा गरम मसाला टाकला आहे मी, तर 1 ते 1.5 चमचा गरम मसाला टाकणार आहे. तर चमचा ना छोटासा आहे, मसाला डब्याचा चमचा आहे, तर 1.5 चमचा गरम मसाला टाकला म्हणजे चिकन मसाला. त्यानंतर 2 चमचे ना काळं तिखट टाकलं, घरगुती काळं तिखट आहे. आणि त्यानंतर हा अर्धा चमचा धना पावडर फक्त टाकले बस. आता हे 3 पावडरचे मसाले टाकले आणि हा जो वाटलेला मसाला आहे तर हे सगळं ना एक जीव करून असं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि व्यवस्थित फ्राय झालं ना तर याला फोडणी द्यायची, बाकी दुसरं काहीही याच्यामध्ये टाकायची गरज नाही. याच्यानेच भाजी एकदम टेस्टी होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे मसाला जो आहे तो व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता हा जो चिकनचा रस्सा होता ना तो याच्यामध्ये टाकून घेणार आहे अशा प्रकारे. आणि जर याच्यामध्ये ना पाणी जर टाकायचं असेल तर गरम करूनच पाणी टाकायचं, कारण गरम पाणी टाकलं ना तर म्हणजे कालवणाला ना व्यवस्थित तरी येते आणि थंड पाणी टाकलं ना तर मग याला तरी वगैरे येत नाही व्यवस्थित. आणि आता इथे तर चिकनचा काळा रस्सा तर तयार झालेला आहे. तर आता इथे ना सुकं चिकन बनवायचं होतं, तर त्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. आणि जी प्रोसेस ना ह्या चिकनसाठी म्हणजे चिकनच्या रश्श्यासाठी जी प्रोसेस केली होती तीच प्रोसेस सुकं चिकन बनवण्यासाठी सुद्धा करायची आहे. फक्त यामध्ये ना पाणी वगैरे थोडंसुद्धा मी ॲड करत नाही. तर इथे ना कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये ना तेल टाकले, जेवढं आपल्याला तेल लागतं तेवढं टाकले. तर इथे मी 2 चमचे तेल घेतलं. तर आता याच्यामध्ये ना जो मसाला मी ह्या चिकनच्या रश्श्यासाठी वापरला होता त्यातलाच थोडासा मसाला उरवला होता आणि आता तो उरलेला मसाला याच्यामध्ये टाकणार आहे.
तर म्हणजे एकदाच म्हणजे एकच मसाला वाटला ना तर त्यामध्ये दोन्ही आपल्या भाज्या होतात, म्हणजे चिकन सुक्कं पण होतं आणि चिकनचा रस्सा पण होतो. तर यासाठी वेगळी काही मेहनत करायची गरज नाही. खूप टेस्टी असं चिकन फ्राय पण होतं आणि हे रस्सा पण छान होतो. तर अशा टाईपचा एकदा मसाला बनवून बघा आणि घरगुती काळं तिखट असेल ना तर मग तर अजूनच बेस्ट लागतं. तर आता इथे तीच प्रोसेस आहे, सेम टू सेम. मसाला टाकला वाटलेला आणि व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये पावडरचे मसाले ॲड करायचे. जे आपण या रश्श्यामध्ये जे टाकले तेच मसाले याच्यामध्ये ॲड करायचे. तर इथे ना गरम मसाला टाकला 1.5 चमचा. त्यानंतर आता इथे काळं तिखट जे आहे ते संपलं होतं मसाल्याच्या डब्यातलं. तर आता इथे मसाल्याच्या डब्यामध्ये हे काळं तिखट व्यवस्थित भरून घेते. आणि हा मसाल्याचा डबा ना खरंच खूप छान आहे, म्हणजे जरी पडला ना तरीसुद्धा मसाले मिक्स वगैरे होत नाहीत याच्यामध्ये आणि खूप छान आहे मसाला आणि डिझाईन पण एकदम छान आहे, त्यामुळं मला तर खूप आवडला हा डबा. तर मसाल्याच्या डब्यामध्ये तर मी काळं तिखट भरून घेतलं. त्यानंतर एक चमचा तेच काळं तिखट ह्या कढईमध्ये टाकलं व्यवस्थित आणि आता हे सगळं व्यवस्थित फ्राय करायचं आणि हे जे चिकन काढलं होतं हे याच्यामध्ये ॲड करायचं आणि याला ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं बस. आणि याच्यामध्ये ना मी थोडंसुद्धा पाणी टाकत नाही, कारण की पाणी टाकलं ना किंवा काही थोडंसं ते आणि रस्सा वगैरे असेल तो जरी टाकला ना तर ना याची चव बदलते आणि ते एवढं टेस्टी लागत नाही जेवढं हे टेस्टी लागतं. फक्त मसाल्यामध्येच हे चिकन फक्त परतून घ्यायचं. आणि आता प्लस ना याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं, कारण की ना आपण मसाला बनवताना याच्यामध्ये अजिबात मीठ टाकलं नव्हतं मसाला बनवताना, त्यामुळंच आता हे चिकन जे आहे याच्यामध्ये तर मीठ आहे, पण आता हा मसाला होता याच्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकावं लागेल चवीपुरतं. आणि आता झालं आपलं सुक्कं चिकन पण तयार आणि चिकनचा रस्सा पण तयार झालेला आहे. तर आता पटकन मी जेवायला ताट बनवते आणि एक ताट तुम्हाला बनवून दाखवते, त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेऊ.
तर फ्रेंड्स, इथे तयार झालेलं आहे आमचं रात्रीचं जेवण. तर सुक्कं चिकन, चिकन रस्सा, भात, भाकरी आणि कांदा. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.